कधी कधी कोणतेही ठोस कारण नसताना मन अस्वस्थ होते. घर बसल्या सारखं वाटतं, भीती वाटते, नकारात्मक विचार मनात येतात. अशा वेळी नेमकं काय करावं, कोणत्या उपायांनी मन शांत होईल, या व्हिडिओतून आपण हे जाणून घेणार आहोत. अशा अवस्थेमध्ये काही प्रभावी उपाय आहेत जे अध्यात्मक मंत्र, सामग्री आणि वास्तुशास्त्रावर आधारित आहेत. तुम्ही हा व्हिडिओ संपूर्ण नक्की बघा आणि तुमच्या आयुष्यातील चिंता, भीती दूर करा. पहिलं, राम राम जप करावा. अस्वस्थता दूर करण्यासाठी हा सर्वात सोपा आणि प्रभावी उपाय म्हणजे राम नामाचा जप. राम हे नाव उच्चारताच आपल्या शरीरात सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. राम राम शब्दाने शरीरात कंपन निर्माण होतात आणि मन शांत होते. तुम्ही जर खूप अस्वस्थ असाल तर श्रीराम जय राम जय जय राम हा मंत्र 108 वेळा जप करा. रोज सकाळी आणि झोपण्यापूर्वी 5 मिनिटं जप केला तरी मन स्थिर राहते आणि चिंता दूर होते. दुसरं म्हणजे हनुमान चालीसा वाचन. हनुमान चालीसा वाचल्याने नकारात्मक ऊर्जेचा नाश होतो. जर अचानक अस्वस्थ वाटत असेल, काही कारण नसतानाही भीती वाटत असेल तर 3 वेळा हनुमान चालीसा वाचून पाहावी. मंगळवार आणि शनिवारच्या दिवशी हनुमान चालीसा वाचल्याने विशेष लाभ होतो. हनुमानजींच्या फोटोसमोर बसून लाल फूल अर्पण करत जप करावा. त्यामुळे भीती आणि अस्वस्थता लगेच कमी होते. तिसरं, दीप प्रज्वलन करावं. संध्याकाळी सूर्यास्तानंतर घरात तुपाचा दिवा लावणे हा केवळ एक धार्मिक विधी नसून तो वास्तुशास्त्र आणि आध्यात्मिक दृष्टिकोनातून अत्यंत लाभदायी ठरतो. दीप प्रज्वलनामुळे नकारात्मक ऊर्जा नष्ट होते आणि घरात शांती, समृद्धी, सकारात्मकता वाढते. दीपाच्या प्रकाशामुळे सात्विकता वाढते, मन शांत राहतं आणि आध्यात्मिक वातावरण निर्माण होत असते. दीप प्रज्वलन करताना त्यासोबत गायत्री मंत्र किंवा महामृत्युंजय मंत्र म्हणावा. विशेषतः घराच्या ईशान्य आणि आग्नेय कोपऱ्यात दिवा लावल्यास घरात चैतन्य निर्माण होते. देवतांची कृपा मिळवण्यासाठी दररोज दीप लावणे अत्यंत शुभ मानलं जातं. चौथं, कापूर आणि लवंग याचा प्रयोग करावा.
कधी कधी घरात साठलेले नकारात्मक ऊर्जा मनावर परिणाम करत असते आणि अचानक अस्वस्थ वाटायला लागते. यासाठी रोज रात्री झोपण्याआधी तांब्याच्या किंवा मातीच्या दिव्यात कापूर आणि 2-3 लवंगा ठेवाव्या आणि त्या जाळाव्या. हे जाळताना ओम नम शिवाय किंवा श्रीराम जय राम जय जय राम असे मंत्र जपल्यास अधिक चांगले परिणाम मिळू शकतात. यामुळे वातावरणातील वाईट ऊर्जा नष्ट होते आणि घरात शांती आणि आध्यात्मिक शक्ती वाढते असे म्हटले जाते. त्याचबरोबर पाण्याचा योग्य प्रवाह ठेवावा. घरात पाण्याचा प्रवाह योग्य असेल तर नकारात्मकता दूर होते. अचानक अस्वस्थ वाटत असेल तर तांब्याच्या भांड्यात पाणी भरून त्यात गंगाजल मिसळावे आणि घराच्या चारही कोपऱ्यात शिंपडावे. स्नान करताना पाण्यात थोडंसं सामुद्री मीठ टाकावं, त्यामुळे नकारात्मक ऊर्जा कमी होते आणि शरीरातील सकारात्मक ऊर्जा वाढते. जर मानसिक थकवा वाटत असेल तर गार पाण्याने पाय धुवावे. हे शास्त्रानुसार मन शांत करण्यासाठी प्रभावी उपाय सांगितले जातात. सहावं, महामृत्युंजय मंत्राचा जप करावा. ओम त्र्यंबके यजामहे सुगंधी पुष्टिवर्धनम हा मंत्र जपल्याने भीती, चिंता आणि नकारात्मक ऊर्जा दूर जाते. दिवसातून किमान 11 वेळा तरी हा मंत्र जपावा. जप करताना पवित्रता आणि मनाची एकाग्रता ठेवावी. झोपताना 5 वेळा जप केला तरी मन शांत होते आणि चांगली झोप लागते. घरात नकारात्मक ऊर्जा असेल तर संध्याकाळी गाईच्या तुपाचा दिवा लावून 21 वेळा मंत्र जप करावा. मित्रांनो, अचानक अस्वस्थ वाटत असेल तर घाबरून जाऊ नका. राम नाम जपा, हनुमान चालीसा वाचा, दीप प्रज्वलन करा आणि वास्तुशास्त्राचे काही सोपे उपाय करून पहा आणि तुम्हाला आलेला अनुभव आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. त्याचसोबत व्हिडिओमधील माहिती उपयोगाची वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि आमच्या रामबाण उपाय या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे अशाच व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील.